अकोला जिल्ह्यातील मतमोजणीला सुरुवात झाली असून अकोला पश्चिम मतदारसंघामध्ये साजिद खान पठाण हे तिसऱ्या फेरी अखेर बारा हजार मतांनी आघाडीवर असून पहिल्या फेरीचा निकाल हा पुढील प्रमाणे.
विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या राऊंडमध्ये उमेदवार निहाय पडलेली मते पुढील प्रमाणे आहेत. अग्रवाल विजय कमल किशोर सत्तावीसशे त्र्याहत्तर, डॉक्टर धनंजय नालट सत्तावीस, साजिद खान पठाण चार हजार सातशे छत्तीस, अशोक मधुकर ओळंबे चोपन्न, दिनेश शंभूदयाल श्रीनिवास पाच, प्रोफेसर सुमनताई तिरपुडे आठ, मोहम्मद सोहेल मोहम्मद हुसेन चौदा, प्रशांत मगर चार, बन्सीलाल प्रजापती पाच, ॲडव्होकेट भगवान ईश्वर दंदी अठरा, राजेश कृपाशंकर मिश्रा सत्तर, सुनील शिरसाट अठ्ठावीस, हरीश रतनलाल आलमचंदानी एक हजार त्रेपन्न, नोटा एकोणसाठ.
एक हजार तिरपन ते ना ये काम के थे.